आहे की आता दालबाटीचा विषय सुरूच आहे, सो मुंबई आणि पुण्यामध्ये असे तुमचे कोणते खायचे अड्डे आहेत की चला पाणीपुरी इथेच जाऊन आम्ही खातो, वडापाव इथलाच आवडतो, असं काही आहे का?
माझ्या पुण्यात खूप जागा आहेत अशा. अर्थात पुण्यातलं Vaishali hotel is my heartbeat.
Vaishali.
आणि मी पुण्यात राहिलोय, वाढलोय आणि मला जेव्हा लोक वाद घालतात माझ्याशी की जेव्हा एवढं काय त्या वैशालीत वगैरे, एवढा वेळ कोण वेटिंग करतं, म्हणलं एकतर त्यासाठी पुण्यात जन्म घ्यावा लागतो ते समजण्यासाठी,
भाग्य,
ही गोष्ट.
ठीक आहे, हां, ते भाग्य असावं लागतं ते समजण्यासाठी.
ते भाग्य असायला लागतं तुमच्या नशिबात.
आणि अजून एक मी म्हणेन की दर्शन नावाचं फार सुंदर हॉटेल आहे की जिथे खूप अप्रतिम Vegetable cutlets म्हणा किंवा
Vegetable cutlet.
Veg au gratin.
Veg au gratin, baked beans on toast अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी मिळतात. सो या दोन माझे अड्डे आहेत.
स्पेसिफिकली विचारेन, वैशालीचं एवढं कौतुक केलं तर वैशालीमधले असे कोणता पदार्थ तुम्हाला आवडतो जो खाल्लाच जातो तिकडे गेल्यावर?
माझे दोन स्टेपल डाएट आहेत. मी सांगू का नको पण सांगून टाकतो. मी दर शुक्रवारी वैशालीत जातो, एव्हरी फ्रायडे, आणि माझी अख्खी फॅमिली.
हो.
सो एक तर SPDP, तिथला SPDPला तोड नाही आहे जगात. म्हणजे शेव पोटॅटो दहीपुरी याला SPDP असं म्हणतात.
हो, ओके.
आमच्या पुण्यात.
हा, आमच्या पुण्यात. आणि दुसरं म्हणजे तिथला बटाटा वडा सांबार, म्हणजे सांबार मिक्स असतो त्याच्यात, तो अप्रतिम लागतो. दोन गोष्टी.
आणि butter idli sambar, die for it.
तुमचं कोणतं आहे मुंबई आणि पुण्यामध्ये दोघींचे?
मला ना सतत नवीन काहीतरी करून बघायचं असतं, त्यामुळे मी असं एकच ठिकाणी सारखं जाईनच असं नाही. म्हणजे खूप आठवण झाली की जातेच, किंवा मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकले, त्यामुळे वैशालीत रोज जाऊन बटर इडली सांबार आणि SPDP खाणं हे एक काय म्हणूया आपण अनेक होतं की रोज जसं आपण उठून आवरतो, तर आवरलं की वैशालीत जायचं, हे खायचं आणि मग लेक्चरला जायचं. तर तशा तेव्हा ठिकाणं होती. एक प्लेस नावाचं पुण्यात आहे, सिझलर्स, अप्रतिम Sizzlers मिळतं.
The place.
मार्झोरीन आहे जिथे ओ my God sandwiches मिळतात, कयानीची बेकरी, असे असे खूप जॉईंट्स आहेत. पण मला नेहमी काहीतरी नवीन ट्राय करून बघायला आवडतं. आणि माझा एक प्रॉब्लेम आहे, मी कोणत्याही हॉटेलला गेले ना की मला मी आता इथे काय घेऊ हे समजत नाही. सो मी माझ्या नवऱ्याला किंवा विराजस जे कोणी माझ्याबरोबर असेल तर मी आज काय घेऊ असं विचारते. So every time I try something new, कारण असं कसं ना ठरवणार आणि तेच खाणार.
नवीन काहीतरी ट्राय करायला.
मला ट्रिपलासुद्धा सतत आपलं फार्म हाऊस आहे तिथेच जाऊया असं मला नाही आवडत. मला प्रत्येक वेळी वेगळ्या ठिकाणी जायला आवडतं.
मला वाटतं जसं मृणालताईंनी सांगितलं की आमच्या सगळ्यांची, आम्ही तिघंही पुण्याचे असल्यामुळे ना काही काही रेस्टॉरंट्स हे लहानपणीची आठवण किंवा कॉलेजची आठवण म्हणून जास्त आवडतात. म्हणजे मी तर पुलाच्या त्या साईडचे, कारण माझी शाळा आणि कॉलेज <laughs> सेंट मीराज असल्यामुळे <clears throat> माजोरीन, जॉर्ज किंवा गणेश भेळ, कल्याण भेळ हे सगळं नाही असं की आठवण आहे आमची. आणि German bakery for that matter.
German bakery.
कोरेगाव पार्कमध्ये तर असे छोटे छोटे प्रेम आहे, असे खूप छोटे छोटे जॉईंट्स आहेत जिथे छान खायला प्यायला मिळतं. सो मुंबईत असं नाही आठवत समाव, पण पुण्यात खूप आठवतं
अचानक ना,
पण कामानिमित्ताने
कारण आहेत आहेत, पण मला समाव पुण्यात जास्त आठवतंय.
नाही, मुंबईत पण खूप आहेत हं, खूप आहेत.
मुंबईतले दोन पॉईंट्स मला अगदी आठवत आहेत की जे म्हणजे मी मुंबईत येऊन जाऊन करत असतो तरी सो मला खूप आवडतं. एक मला जिप्सी प्रचंड आवडतं आणि दुसरं मला गोवा पोर्चुगीज खूप आवडतं.
हां,
हो.
गजाली.
I love
Ghazali.
Ghazali आहे. आणि not to forget बँड्राचं हायवे गोमंतक.
हो.
माय गॉड.
बॅस्टियन पण.
पण असं खूप आहे, खूपच आहेत.
पण हा.
मला आता ना अचानक असं आम्ही तिघं पुण्याचे आहोत म्हटल्यावर असं वाईट वाटायला लागलंय तुमच्यासाठी.
मला आता तेच म्हणायचं होतं की या प्रश्नात जे काय पुणेकर पुणेकर
पुणे,
पुणेकर आणि आम्ही सगळे मुंबईकर.
सगळे एकत्र आले, पण ते सेटवरती पण असं होतं का, अरे ते आपल्या पुण्यात नाही का, असं होतं का सेटवर?
हो हो, कारण फक्त अश्विनीताई मुंबईची होती.
<laughs>
<laughs>